सुरुवातीला अर्थात पहिली Breaking बातमी ती म्हणजे जम्मू काश्मीरच्या हंदवाडा परिसरात दहशत दहशतवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत, जी चकमक तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे. हंदवाडा परिसरात दहशतवादी आणि लष्कराची सध्या चकमक चकमक जी आहे ते सुरू आहे आणि या चकमकीत आतापर्यंत पाच जवान शहीद झालेले आहेत. हॉस्पिटलमधल्या जखमी जवानाला वीरमरण आलेलं आहे. सलग तिसऱ्या दिवशी ही चकमक सुरू आहे. दहशतवादी आणि लष्कर यांच्यामध्ये ही चकमक सुरू आहे. घटनास्थळी सुरक्षा दलांकडून अजूनही सर्च ऑपरेशन जे आहे ते सुरू आहे. जम्मू काश्मीरमध्ये आज तिसऱ्या दिवशीही चकमक सुरू आहे. दहशतवादी आणि लष्करांमध्ये ही दहशत ही चकमक जी आहे ती सुरू आहे आणि यात दहशतवाद्यांना देखील दोन कंठस्नान घालण्यात आले, परंतु या चकमकीत आपले पाच जवान जे आहेत ते शहीद झालेले आहेत. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी सचिन गव्हाणे यांच्यासह. सचिन, काय सांगाल, पाच जवान शहीद झालेले आहेत.
खरं म्हणजे आत्ताच्या घडीची सगळ्यात दुःखद बातमी म्हणावी लागेल, कारण की गेल्या तीन चार दिवसांपासून जे आहे ते या भागामध्ये हंदवाडा भाग असेल, बाबाकुंड या परिसरात जे आहे ती लष्कर आणि दहशतवादी यांच्यामध्ये चकमक सुरू आहे. आणि याच्यामध्ये आज जो आहे ते आत्ता एक अपडेट आलेली आहे की एक जवान ज्यांच्यावरती उपचार सुरू होते रुग्णालयात त्यांचा मृत्यू झालेला आहे. आता एकूण पाच जवान जे आहेत ते शहीद झालेले आहेत. याच्यामध्ये तीन सीआरपीएफचे जवान आहेत आणि दोन जे जवान आहेत ते जम्मू काश्मीर पोलिसांची असल्याची जी माहिती आहे ते आपल्यापर्यंत पोहोचत आहे. गेल्या तीन दिवसांपासून लष्कर जे आहे ते या जे दहशतवादी अडक बसलेले आहेत तिथे लपून बसलेले आहेत त्यांना जे आहेत ते ठार करण्याचं जे आहे ते काम करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु तिथले जे स्थानिक लोक आहेत त्यांच्याकडून जे आहे त्यांच्यावर सारखी दगडफेक केली जाते आहे. त्यामुळे कुठेतरी या पूर्ण ऑपरेशनमध्ये जे आहेत ते सैनिकांना अडचणींना सामोरे जावं लागत आहे. आत्ताची सगळ्यात दुःखद बातमी म्हणावी लागेल की पाच जवान शहीद झालेले आहेत.
निश्चितच आताची सगळ्यात दुःखद बातमी आहे ही. धन्यवाद सचिन तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर जम्मू काश्मीरमध्ये तिसऱ्या दिवशीही ही चकमक सुरू आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.